श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्त असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. लवकरच येणाऱ्या अक्षय तृतीयेबद्दल आपण काही बोलणार आहोत. अक्षय तृतीयेचे उपाय आणि अक्षय तृतीयेच्या सेवा लवकरच उद्या परवाच्या व्हिडिओमध्ये घेऊन येईन. त्याआधी तुम्हाला मला सांगायचं आहे की अक्षय तृतीयेला वाहन खरेदी, अक्षय तृतीयेला घर खरेदी, अक्षय तृतीयेला सोने चांदी खरेदी अशा भरपूर खरेदी लोक करत असतात. पण आपल्यासारख्या सामान्य वर्गीयांना तर हे शक्य नाही की अक्षय तृतीयेला आपण जाऊन सोनंच घेऊन येऊ, कारण सोन्यानं आभाळाचे रेट गाठलेले आहेत. त्यामुळं आपल्याला काय करायचं आहे तर अक्षय तृतीयेला आपल्याला परवडतील अशा सामान्य वस्तू आणि ज्याचा घरातही फायदा होईल अशा काही वस्तू आपल्याला घ्यायच्या आहेत, ज्या सोन्यापेक्षाही मौल्यवान असतील, त्या आपल्याकडेच आहेत. त्याला त्यासाठी तुम्हाला कुठं बाहेर जाण्याची गरज नाही. अक्षय तृतीयेला मागवा किंवा आत्ता ऑर्डर करून ठेवा. अक्षय तृतीयेपर्यंत जरी नाही आलं तरी तुम्ही हे अक्षय तृतीयेसाठी ऑर्डर करत आहात हे लक्षात ठेवा. पुढं मागायला तरी चालेल, मात्र घेऊन ठेवा. नोट म्हणजे काय म्हणतात त्याला, बुकिंग करून ठेवा. तुमच्याकडे अक्षय तृतीयेपर्यंत येऊ दे, नंतर येऊ दे, याची तुम्ही खास मागणी करत आहात ती अक्षय तृतीयेसाठी, हे लक्षात ठेवा. सगळ्यात पहिलं घरामध्ये हवं ते कुबेर यंत्र. अत्यंत असं फायदेशीर कुबेर यंत्राची सेवा ज्या घरात होते. आता बघा, कुबेर मूर्ती जी असते ती आपल्याला देवघरात ठेवता येत नाही, ती फक्त दिवाळीमध्ये ठेवता येते, लक्ष्मीपूजनमध्ये. मग आपण रोज कुबेरांची सेवा केली. कुबेर देवता म्हणजे साक्षात खजिन्याचे मालक, सगळा ज्या पृथ्वीवर खजाना आहे त्याचे मालक म्हणजे कुबेर देवता आणि त्यांचं हे यंत्र आहे. आपल्या केंद्रातलंच हे यंत्र आहे, अगदी ओरिजिनल यंत्र आहे, पंचधातूचं आहे. आणि हे कुबेर यंत्र तुम्हाला हवं असेल, याची सेवा कशी करायची तर कुबेर यंत्राची सेवा दररोज फक्त हळदी कुंकू लावा, पाण्याने अभिषेक करा. अभिषेक म्हणजे फक्त ओम कुबेराय नमः म्हणत तुम्ही एक चार पाच वेळा पाण्याने अभिषेक केला तरी चालेल. फक्त मंगळवार आणि शुक्रवार केलात तरी चालेल. आणि त्याच्यावर तुम्ही कुबेर यंत्रावर कुंकुमार्चन सुद्धा करू शकता. कुबेर यंत्राला तुम्ही फक्त फूल, हळद, कुंकू, दिवा, उदबत्ती एवढंही वाहू शकता. हे आपल्या देवघरात जरूर असावं. केंद्रामध्ये आपल्याला स्वतः गुरुमाऊलींनी हा सल्ला दिलेला आहे. त्याचप्रमाणे श्रीयंत्र, श्रीयंत्राची म्हणजे महत्ता म्हणजे महत्व मी काय सांगणार तर श्रीयंत्राचे महत्व स्वतः गुरुमाऊली सांगतात की ज्या घरात श्रीयंत्राची पूजा होते त्या घरात लक्ष्मी कधीही रागवत नाही किंवा रुसून कुठं जात नाही. तर श्रीयंत्र मागवायचे असेल, हे बघा याप्रमाणे आहे. ह्यातलं मोठं मेरू यंत्र हवं असेल, मेरू श्रीयंत्र तरीही आपल्याकडे आहे. हे आहे श्रीयंत्र. श्रीयंत्र हे लक्ष्मीचे आसन आहे. लक्ष्मीला श्रीयंत्र अत्यंत प्रिय आहे. याच्यावर तुम्ही जर कमळगट्ट्याची माळ गुंडाळून ठेवलीत आणि याची सेवा तुम्हाला शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा आणि अगदी वेळ असेल त्यांनी दररोज जरी केलीत, शुक्रवारी पौर्णिमेला कुंकुमार्चन केलं, ओम महालक्ष्मी नमः, ओम महालक्ष्मी नमः म्हणत तुम्ही याच्यावर कुंकुमार्चन जरी केलं तरी तुम्ही बघाल की तुमच्या व्यवसायात, पतीच्या नोकरीत, तुमचा कुठला व्यवसाय असेल तर घरातल्या वातावरणात लक्ष्मी प्रसन्न होते आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देते. म्हणून श्रीयंत्र, कुबेर यंत्र. त्यानंतर बगलामुखी यंत्र म्हणून एक येतं, ह्याची सुद्धा खूप मागणी आहे. कुठल्याही संकटांवर तुम्ही जर संकटात आहात आणि तुम्हाला त्याच्यावर मात करायचे आहे, शत्रूपासून विजय मिळवायचा आहे किंवा कुठल्याही संकटातून बाहेर पडायचं आहे किंवा कोणालाही आपलंसं करायचं आहे तर बगलामुखी देवता तुम्हाला माहितीच आहे, त्याचा सुद्धा फोटो किंवा मूर्ती घरात ठेवता येत नाही. म्हणून बगलामुखी यंत्र हे सुद्धा केंद्रातलंच आहे. मी माझ्या कुठलेही प्रोडक्ट्स असतात ते अनु म्हणजे चांगल्यात चांगले ठेवण्याचा प्रयत्न करते. कुठलंही आपल्याकडं फ्रॉड किंवा कुठलेही खोटे आपल्याकडे प्रोडक्ट तुम्हाला मिळणार नाहीत, तर चांगल्यात चांगल्या वस्तू देण्याचा माझा प्रयत्न असतो. त्यानंतर तुम्हाला दाखवते की आपल्याकडे अयोध्या तुपाच्या वाती, गाईच्या तुपाच्या वाती ज्या एक तास जळतात, सकाळ संध्याकाळ एक एक लावा. ह्याच्यात पन्नास नग आहेत, पंचवीस दिवस तुम्हाला या जातात, पाच दिवस तर आपले पिरियडमध्ये जातात. महिन्याला एक डबा देवासाठी घ्यायला काही हरकत नाही. असंही गाईचं तूप तुम्हाला माहिती आहे खूप महाग आहे आणि त्या वाती शेवटपर्यंत जळत नाहीत. ह्यातली जी वात आहे ती अगदी शेवटपर्यंत जळते, शेवटपर्यंत प्रज्वलित राहते. यामध्ये सुद्धा मेण अजिबात मिक्स नाहीये, ओरिजिनल प्युअर गाईच्या तुपाच्या वाती आहेत. त्यानंतर सगळं धार्मिक सामान आपल्याकडे मिळते. त्यानंतर या आहेत गाईच्या शेणाच्या पंत्या, या पण खूप दुर्मिळ आहेत. शेण नाही नुसतं तर पंचगव्याच्या पंत्या आहेत. आता हे बॉक्स थोडं विस्कटलेलं आहे, हे बघा, पंचगव्याच्या शेणाच्या पंत्या, त्यामध्ये तूप आहे. या लावताना डिशमध्येच लावायच्या, डायरेक्ट जमिनीवर लावायच्या नाहीत, कारण याचा होम होतो. घरामध्ये रोज छोटासा होम जो केला जातो त्याप्रमाणे याचा होम होत होम होतो आणि सुंदर असा वास येतो. गाईचं शेण, पंचगव्य आणि तूप हे सगळं मिक्स झाल्यानंतर त्याचा एक छान असा धूर आणि होम तयार होतो, ज्यामुळे आपल्या घरातले वातावरण सुगंधित आणि प्रसन्न होते. त्यानंतरचं प्रोडक्ट आहे आपल्याकडं हे जे लोबान धूप आहे, हा माता लक्ष्मीला प्रसन्न आहे. लक्ष्मी कुंचनची सेवा जी मी तुम्हाला काल दाखवली, लक्ष्मी कुंचन सुद्धा आपल्याकडे उपलब्ध आहे. तांब्याच्या भांड्यामध्ये अगदी थोडं थोडं साहित्य घालून थोडक्यात मी ते केलेलं आहे, कारण जास्त कुणाला फापट पसारा जमत नाही. छोटंसं तांब्याचं भांडं आणि छोटंसं जे देवघरात मावेल सहज असं ठेवलेलं आहे. लक्ष्मी कुंचनसाठी खास लोबान धूप आपल्याकडे ठेवलेलं आपण आहे. त्यानंतर आहे बगलामुखी पोटली, ही सुद्धा तुम्हाला बगलामुखी पोटली जवळ ठेवता येते शत्रूची विजय मिळवण्यासाठी, संकटांवर विजय मिळवण्यासाठी. बघा, शत्रुनाशक, वादविवाद, संकट याच्यापासून विजय प्राप्ती होतो. याचं सुद्धा पूजा कशी करायची सगळं मंत्र याच्यावर दिलेलं आहे.
त्याचप्रमाणे वास्तुदोष निवारण पोटली, वास्तुदोष यंत्र सुद्धा आपल्याकडे अवेलेबल आहेत. कुबेर पोटली ही सुद्धा तुम्ही मागवू शकता. कुठल्याही मंगळवारी किंवा शुक्रवारी याची स्थापना घरामध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी, तुमची गाडी, रिक्षा जे काही असेल, भाजीचा व्यवसाय असेल तर अगदी ज्या पर्समध्ये पैसे ठेवता त्या पर्समध्ये ही पोटली तुम्ही ठेवू शकता. ही सिद्ध करून तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे ही आहे व्यापार वृद्धी पोटली. ही सुद्धा तुमचं कुठल्याही प्रकारचं दुकान, पार्लर, बुटीक काय जे असेल त्यामध्ये जरी तुम्ही ठेवाल तर तुमच्या व्यवसायामध्ये आपोआपच वाढ होण्यास मदत होईल. त्याचप्रमाणे आहे बघा रुद्राक्षाची ओरिजिनल माळ जी विथ सर्टिफिकेट आहे. यामध्ये कोणतीही मिलावट नाही. मणी आणि मणी यातला एकशे आठ मणी लॅब टेस्टेड आहेत आणि त्याच्याबरोबर हे सर्टिफिकेट मिळतं. अशीच स्फटिक माळ सुद्धा आपल्याकडं एकदम ओरिजिनल, थोड्या कॉस्टली जातील पण एकदाच इन्व्हेस्टमेंट करा, कायमस्वरूपी वापरा. त्यानंतर आहे हे इव्हल इव्हल I, जे आपल्याला घराच्या नजर दोषापासून वाचवते. घरात कोण कोणत्या नजरेनं येईल हे आपल्यालाही माहिती नसते, त्यामुळं जर हे घ्याल आणि घराच्या हॉलमध्ये सगळ्यात समोरच्या भिंतीला लावाल तर तुमच्या घराला कुणीही, अगदी नातेवाईक आपलीच लोकं आपल्याला नजर लावून जातात बऱ्याच वेळा, तर तसं होणार नाही. शेजारी पाजारी कुणीही आलं हे आपल्याकडे खेचतं आणि तुमच्या घराची आणि तुमची नजर कमी करतं. हे सुद्धा तुम्ही गाडीतही हँगिंग म्हणून लावू शकता, म्हणजे तुमच्या व्यवसायाला नजर लागणार नाही. त्याचप्रमाणे ही आहे पॅराईटची फ्रेम. ही तुम्हाला दोन याच्यात मिळते. एक आहे वशीकरण फ्रेम. वशीकरणचा अर्थ वाईट घेऊ नका, आपल्या घरात एकी राहावी म्हणून. आणि ही आहे धनलक्ष्मीसाठी, ह्याच्यावर गायत्री मंत्र लिहिलेला आहे आणि हा ओरिजिनल पॅराईड आहे. यामध्ये कोणताही मिलावट नाही, विथ सर्टिफिकेट आहे. अतिशय सुंदर अशी ही फ्रेम आहे, घरात लावल्यावर दिसतेही छान आणि तुम्हाला याचा फायदाही भरपूर आहे. शाळीग्राम, शाळीग्रामला सुद्धा आपल्याकडे खूप मागणी आहे, कारण हे सुद्धा ठेवताना आपण ओरिजिनलच ठेवतो. मी असं मुद्दाम तुम्हाला सतत ओरिजिनल ओरिजिनल म्हणते, कारण शाळीग्राम पन्नास रुपयाचा सुद्धा मी बघितला आहे, जो प्लॅस्टिकचा असतो. चक्क प्लॅस्टिकचे शंख आणि शाळीग्राम लोक विकतात पन्नास शंभर रुपयात, पण आपल्याला देवघरात त्याचा काडी मात्र फायदा होत नाही. शाळीग्राम तुम्ही दोन घेऊ शकता, एक वाटीमध्ये घालून देवघरात ठेवायचा आणि एक तुळशीमध्ये ठेवायचा. तुळशीमध्ये शाळीग्राम असणं अत्यंत शुभ असतं, तर तुम्ही हाही मागवू शकता. गणेश रुद्राक्ष स्टॉक संपलेला आहे, आजच नवीन येतो आहे. लहान मुलांच्या गळ्यात घालण्यासाठी, कुठल्याही मुलांच्या किंवा कोणाच्याही गळ्यात घालण्यासाठी गणपतीची कृपा राहावी म्हणून, गणपतीची कृपा ज्याच्यावर असते त्याच्याकडे बुद्धीची कमी नसते, म्हणून मुलांचं शिक्षण, मुलांची प्रगती, नोकरी, व्यवसाय या सगळ्यासाठी, मुलांसाठी आणि तुमच्या स्वतःसाठी तुम्ही गणपती रुद्राक्ष घेऊ शकता. त्यानंतर आता तुम्हाला मला दाखवायचं आहे ते म्हणजे ब्रेसलेट्स. काही ब्रेसलेट आपण ठेवलेले आहेत. सगळ्यात पहिलं आहे इव्हल I. हे तुम्हाला नजर सुरक्षेपासून वाचवतं.
दुसरं आहे रोज कॉट, जे नातेसंबंधामध्ये पती पत्नीच्या नातेसंबंधासाठी सगळ्यात उत्तम आहे, हे पण तुम्ही घेऊ शकता. लवकरात लवकर ऑर्डर करा. त्यानंतर आहे सेवन चक्रा ब्रेसलेट. हे तुम्हाला आयुष्यात भरपूर उपयोगी पडतं. तुमचे सगळे चक्र जागृत होतात, तुम्हा तुमचं नशीब चांगल्या प्रकारे बदलून जातं. लव्ह रिलेशनशिप, पती पत्नी, मित्र मैत्रीण, प्रियकर प्रेयसी या सगळ्यांसाठी लव्ह ब्रेसलेट आहे. यामुळे तुमच्यातले प्रेम दिवसेंदिवस वाढत जाते. आणि हे आहे गुड लक ब्रेसलेट. नावातच सगळं आहे की गुड लक ब्रेसलेट म्हणजे आपलं नशीब चमकण्यास मदत होते. हे पण तुम्हाला हवे असतील, पॅराईड वगैरे आता येणार आहे, त्याच्यासाठी तुम्ही थोडासा वेट करा. ते पण एक दोन तीन आपण अजून वाढवणार आहोत यामध्ये. आरोग्यासाठी किंवा वेट लॉससाठी ते सुद्धा तुम्हाला लवकरात लवकर मिळतील. त्याचप्रमाणे ग्रीन क्रिस्टल जो आपल्याला पाहिजे असेल तर तुम्ही मागवू शकता. हा सुद्धा थोडेच पीस आत्ता आहेत, लवकरात लवकर ऑर्डर करा जेणेकरून संपू नये. आता ह्याचा उपयोग काय आहे, व्यवसायात तुम्ही जवळ ठेवू शकता, घरामध्ये तिजोरीत ठेवू शकता, कायम जवळ ठेवू शकता. ह्याच्यावर तुम्ही रोज तुमच्या इच्छा बोलायच्या अकरा वेळा एकवीस वेळा की माझं हे काम झालं आहे किंवा होऊ दे, काही बोलू शकता आणि तुम्ही हे मागवू शकता. जवळ ठेवायचं आहे आपल्याला. क्रिस्टल आहे, ओरिजिनल आहे याची खात्री मी तुम्हाला देते. असे काही प्रोडक्ट्स. आणि सगळ्यात महत्त्वाचं आणि सगळ्यात माझ्या आवडीची वस्तू, सॉरी वस्तू नाही, महाराजांची मूर्ती ज्यांना हवी आहे त्यांनी लवकरात लवकर मागवा. महाराजांची मूर्ती, त्याचप्रमाणे पारद शिवलिंग ज्या घरामध्ये असतं त्या घरामध्ये कशाची कमतरता कधीच भासत नाही. लवकरच दत्तमूर्ती ठेवायला पण आपण सुरुवात करणार आहोत. दत्ताच्या मूर्ती आपल्याकडे आत्ता नाही आहेत. कुबेर दिवा लवकर येणार आहे. शंखचक्र गदा लवकर आपल्याकडे ती जी असते फ्रेम ती पण येणार आहे. स्वामींच्या या मूर्ती अतिशय सुंदर आणि रिझनेबल रेटमध्ये आहेत. आता मागं याच्या काही कोड असतात बघा. मला परवा एका कस्टमरचा हे आला, पण मी तुम्हाला खरं सांगते की स्वामी मूर्तीमध्ये मिळकत या नावाचा प्रकार मी ठेवत नाही. स्वामी मूर्ती तुम्ही मागा मला, तुम्ही आता आत्ता मी केंद्राच्या जवळ नाहीये, नाहीतर सारामृत जरी मागितलं असतं तरी मी विदाऊट पैसे घेता आता गुरुचरित्र पण एका लेडीजला देत आहे, तिनं मला मागितलं आहे. मलाही कळतं की कुठं पैसे आपल्याला हवेत आणि कशामध्ये मिळवायचं नाही हे मलाही कळतं. त्यामुळं काही गोष्टी अशा आहेत ज्या फक्त मी सेवा म्हणून करते आणि काही गोष्टी अशा आहेत ज्यामध्ये मला चार पैसे मिळतात आणि जे विकतात त्यांनाही मिळतात. आता या पोटल्या बनवणाऱ्या ज्या स्त्रिया असतात किंवा ज्या असतात त्यांनाही आपल्याकडून चार पैसे मदत होते, ही पण माझी भावना आहे. तर अक्षय तृतीयेला ज्यांना सोनं नाणं चांदी काही खरेदी करायला जमणार नाही, नाराज न होता या वस्तू मागवा. म्हणजे आत्ता मागवा, अक्षय तृतीये दिवशी मागवा, कधीही मागवा.
कधीही तुमच्या घरी ते येऊ दे, तुम्ही भावनाही ठेवा की मी ही खरेदी अक्षय तृतीयेची केलेली आहे. दोन तीन दिवस मी रिप्लाय दिलेले नाहीत व्हॉट्सअपला, नाराज होऊ नका. मेसेज चुकीचे काही करत नाही तुम्ही आणि करूही नका. पहिल्या पेंडिंग ऑर्डर पूर्ण झाल्यानंतरच मी व्हॉट्सअप ओपन करणार आहे आणि मग तुमच्या व्हॉट्सअपला मी रिप्लाय देणार आहे. थोडीशी वाट बघा, अजिबात काळजी करू नका. प्रत्येकाची वस्तू प्रत्येकाच्या घरापर्यंत पोहोचणार आहे. हेअर ऑइल दोन दिवसात तयार होत आहे. ऑइलचा सुद्धा स्टॉक भरपूर मी आता ठेवणार आहे, तो पण तुमच्यापर्यंत लवकरच येईल. तर आत्ताच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. पुन्हा भेटेन नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.
इथं काय?